T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची व पंचक्रोशीच्या वतीने पंढरपूर येथील जागेत नव्याने धर्मशाळा बांधकाम करण्यात येणार असून सदर जागेवर मोजणी करण्यात आली असून आता या त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी बोरवेल घेण्यात आला आहे. सदर जागेवर बांधकाम करण्यासाठी आर्किटेक्ट प्लॅन देखील आला असून त्या ठिकाणी लवकरच बांधकाम करण्यास सुरुवात केली जाणार असल्याचे श्री काल भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर यांनी सांगितले. हे संपूर्ण बांधकाम प्लॅन पास व नगरपालिकेची परवानगी घेऊनच केले जाणार असून येणाऱ्या काही महिन्यात प्रत्यक्ष जागेवर बांधकामास सुरुवात केली जाणार आहे. हे संपूर्ण बांधकाम हे लोकवर्गणीतून केले जाणार असल्याने उरुळी देवाची, मंतरवाडी, शेवाळेवाडी, होळकरवाडी, हांडेवाडी, अवताडेवाडी येथील ग्रामस्थांनी रोख वर्गणी किंवा वस्तू स्वरूपात मदत करावी असे आवाहन श्री काल भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष श्री दत्तात्रय भाडळे मास्तर यांनी केले आहे. उरुळी देवाची व पंचक्रोशीतील पायीवारी करणाऱ्या वारकरी व भाविक भक्तांची पंढरपूर या ठिकाणी राहण्याची सोय व्हावी या उद्देशाने नवीन धर्मशाळा बांधकाम सुरू करण्यात आले आहे. तरी ग्रामस्थांनी या बांधकामाच्या कामास आर्थिक सहाय्य करावे. पंढरपूर या ठिकाणी चाललेल्या कामाची पाहणी करण्यासाठी श्री काल भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर, पंचायत समिती सदस्य राजीव भाडळे, उरुळी देवाचे गावचे भूषण दिंडी चालक विष्णुपंत भाडळे महाराज, होळकरवाडी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाबूराव झांबरे, हरिभक्त परायण माऊली हंडे, माजी सदस्य रवीनाना भाडळे, पै संपत भांडळे, सोपानदादा भांडळे, गोरख झांबरे, आतिश भाडळे, वसंत आडसूळ, तुषार भाडळे, शेवाळे मामा व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.